नमस्कार मित्रांनो व नमस्कार माता भगिनींनो, तुमचं आपल्या career katta या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत, काल अजित पवार यांचं अहिल्यानगर येथे संवाद झाला महिलांशी, अंगणवाडी सेविकांशी वगैरे त्यांनी संवाद केला. त्यामध्ये बरेच प्रश्न अंगणवाडी सेविकांनी उपस्थित केले. त्या प्रश्नांची सर्व उत्तरे अजितदादांनी देण्याचा प्रयत्न केला. अंगणवाडी सेविकांनी तिथे त्यांना जे काही अडचणी आल्या होत्या, ज्या अडचणी आल्या त्यांची उत्तरं मिळण्यासाठी म्हणून हा वाढदिवसा दिवशी त्यांच्या संवाद म्हणून ठेवला होता. तर अंगणवाडी सेविकांनी बरेच असे प्रश्न विचारले अजितदादांना व अजितदादांनीही यावरती पूर्णपणे स्पष्टपणे सांगितले की ही योजना कोणासाठी आहे किंवा काय आहे. तर या योजनेत तुम्हाला आता तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे दोन महिन्याचे एकदम तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आपण ते सविस्तर पुढे बोलणारच आहोत, पण चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि नोटिफिकेशनचं जे बेल आयकॉन आहे त्यालाही दाबा, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा यामध्ये काही बदल झाले असले तर आम्ही व्हिडिओ टाकतो आणि तो तुम्हाला पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ह्या योजनेमध्ये तुम्हाला जे तीन हजार रुपये मिळणार आहेत ते एकदम मिळणार आहे, म्हणजे दोन महिन्याचे मिळणार आहेत. तुम्ही जर हा फॉर्म ऑगस्ट महिन्यापर्यंत जरी भरत असाल तरी तुम्हाला या योजनेचे जुलैपासूनचे पैसे तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे असे पैसे मिळणार आहेत. आता या या योजनेचे पैसे कोणत्या तारखेला मिळणार आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलेलं आहे.
जुलैचेही दीड हजार आणि ऑगस्टचे दीड हजार असे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी त्या ठिकाणी देणार आहे. रक्षाबंधन मला वाटतं ऑगस्टमध्ये एकोणीस तारखेला आहे.
तर तेच आपण त्यांनी काय काय बोलले हे आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम अजितदादा यांनी सांगितलेलं आहे की ही योजना ही सर्व महिलांपर्यंत, ज्या लाभार्थी आणि पात्र महिला आहेत त्या सर्वांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे. यासाठी शासकीय दरबारातून आणि सरकारी कर्मचाऱ्यातून खूप म्हणजे असं जाहिरात वगैरे केली जात आहे किंवा सर्वांपर्यंत पोहोचावं असा त्यांचा मानस आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व महिला ज्या आहेत त्या सर्व महिला यामध्ये बसणार आहेत, त्या कोणत्याही जाती जमातीच्या असो, असं त्यांनी स्पष्टपणे उल्लेख करून सांगितले. फक्त महिला आहे म्हणजे यामध्ये ती पात्र असेल तर याचा लाभ त्यांना शंभर टक्के मिळणार आहे. आणि यापासून कोणीही, या योजनेपासून कोणीही वंचित राहू नये, सर्वांनी फॉर्म भरावा. जे काही आता सांगितले जाते की ही योजना टिकणार नाही वगैरे, या सर्वांना दुजोरा देत त्यांनी सांगितलेलं आहे की या योजनेचे फॉर्म तुम्ही भरा, कोणाच्याही अफवेला वगैरे बळी न पडता सर्वांनी हा फॉर्म सबमिट करण्याचा प्रयत्न करा, असे अजितदादा यावेळी म्हणाले. अजितदादा पुढेही बोलताना असं म्हणाले की तुम्ही कोणत्याही प्रवर्गातून कोणत्याही जातीतून येत असेल ती महिला तरी त्या ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. फक्त उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे. उत्पन्नाचा दाखला जो काही आहे किंवा उत्पन्न तुमचं जे काही तलाठी देतात ते उत्पन्न तुमचं अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे, तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. अडीच लाखाच्या वरती जर उत्पन्न असेल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकणार नाही.
तिला मिळणार, ती ओबीसी मध्ये असेल तरी तिला मिळणार, त्याच्यात कुठल्याही भटक्यामध्ये मोडत असेल तरी तिला मिळणार. सगळ्या जाती, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार ह्यामध्ये ज्या ज्या महिला मोडतात त्या सर्वांना ह्या योजनेचा फायदा. अडीच लाख उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाचं त्याच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न पाहिजे, अडीच लाखाच्या वरच्यांचं नाही.
पुढे बोलताना अजितदादा असेही म्हणाले की आता हा जुलै महिना चालू आहे, जुलै महिन्याच्या एक तारखेपासून आपण ही योजना लागू केलेली आहे आणि जुलै महिन्यापर्यंत आताही काही कागदपत्रांच्या किंवा काही टेक्निकल इश्यू असेल यामुळे काही अडचणींनी अजूनही काही महिलांनी जर फॉर्म भरला नसेल तर काळजी करायचं कारण नाही, कारण अजूनही पूर्ण ऑगस्टचा पूर्ण महिना या योजनेसाठी आहे. ऑगस्टच्या एकतीस तारखेपर्यंत आपण फॉर्म भरू शकता व असं काही काळजी करण्याचं कारण नाही की आपण ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरला असला आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरल्यानंतर आपल्याला पैसे ऑगस्टपासून मिळतील का, तर असं नाही. तर यावरती अजित दादांनी सांगितलं की ऑगस्टमध्ये जरी तुम्ही फॉर्म भरला असेल, जर तुमच्या कागदपत्राची पूर्तता करण्यामुळे तुम्हाला वेळ गेला असेल आणि जर तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरत असाल, ऑगस्टच्या अगदी एकतीस तारखेपर्यंत जरी तुम्ही फॉर्म भरत असाल तरी तुम्हाला जुलैपासूनचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे ही सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. अजितदादांनी यावरती काल संवाद साधताना हे सांगितलेलं आहे की ऑगस्टमध्ये जरी तुम्ही फॉर्म भरला तरी तुम्हाला त्याचे तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे जुलैचे आणि ऑगस्टचे असे मिळून तुम्हाला दोन्हीचे तीन हजार रुपये एकदम या खात्यामध्ये आपल्याला येणार आहेत. त्याची तारीख सुद्धा त्यांनी डिक्लेअर काल सांगितली संवाद करताना की या सर्वांचे पैसे तुम्हाला ऑगस्टमध्ये एकोणीस तारखेला म्हणजे रक्षाबंधन दिवशी एक भावाकडून भेट म्हणून असं तुम्हाला मिळणार आहे, असं त्यांनीही सांगितलं की एकोणीस तारखेला मग हे तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे घाई गडबड न करता आपण व्यवस्थितपणे आपला अचूक फॉर्म भरला जाईल याकडे लक्ष देऊन सर्व कागदपत्रांची पूर्तता करून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि याचे सर्वांचे पैसे किती कितीही लेट फॉर्म भरला तरी पैसे हे एक जुलैपासूनच मिळणार आहे, याची सर्व मायमाऊलींनी नोंद घ्या. यामध्ये अजितदादांनी नंतर महिलांशीही संपर्क साधला. ज्या काही अंगणवाडी सेविका तिथे गेल्या होत्या त्यांना जे काही प्रश्न पडले होते ते सुद्धा त्यांनी विचारले. त्यामुळे एका अंगणवाडी सेविकांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता ह्याच संवादादरम्यान की एका महिलेकडे, लाभार्थ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, ती त्यांनी गरिबीतून घेतली, त्यांचं नाव केशरी रेशन कार्ड किंवा पिवळ्या रेशन कार्डमध्ये आहे, पण त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, ती त्यांनी कर्ज काढून वगैरे लोन काढून घेतले, तर त्यांना यामध्ये लाभ मिळेल का? तर यावरती अजितदादांनी सांगताना म्हटले की यावरती आपण सांगितलेलं आहे की ती गाडी कशा पद्धतीने त्यांनी घेतली, लोनवर घेतलेली आहे किंवा असं असेल तर याची तरतूद मी गेल्यानंतर याच्या सुद्धा यामध्ये सुद्धा ज्या काही अटी आहेत त्या आपण शिथिल करू किंवा यावरती काही पर्याय आपण काढू, असंही अजितदादांनी त्यावेळी सांगितलं आहे. कारण जर त्यांचं केसरी किंवा पिवळं रेशन कार्ड जर असेल तर ते पात्र होतात, पण त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे तर ते त्यांच्याकडून उत्पन्नाचं साधन काय आहे किंवा त्या कशा प्रकारे त्यांना फोर व्हीलर मिळाले यावरती विचार करून आपण काहीतरी निर्णय घेऊ किंवा तोडगा काढू, असंही ते यावेळी. आता बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की आपला फॉर्म जर चुकला असेल, महिलांचाही प्रश्न आहे की माझा फॉर्म भरताना चुकला आहे, एखादं काहीतरी करेक्शन त्यामध्ये करायचं आहे, तर आता काळजी न करता या ॲपमध्ये जे आपण फॉर्म भरतोय तर त्यामध्ये आपल्याला एडिटचा ऑप्शन आलेला आहे, म्हणजे तुम्ही तो फॉर्म एडिट करून नंतर तुमची काही जी चूक आहे ती तुम्ही त्यामध्ये सुधारू शकता. पण लक्षात घ्या घ्या महिलांनो की यामध्ये तुम्ही फक्त एकच वेळ हे एडिट करू शकता. म्हणजे तुमचं काही चुकलं असेल तर तो फॉर्म पूर्ण बघा, तुमचं काय काय चुकलं याची नोंद करा आणि मग तो फॉर्म एडिटला घ्या आणि नंतर तो एडिट करा आणि त्यामधल्या चुका सुधारा. कारण एकदा जर तुम्ही एक चूक सुधारली आणि दुसरी जर चूक त्यामध्ये दुसरी असेल तर दुसऱ्या वेळेला ही चूक तुम्ही चूक सुधारू शकत नाही, कारण एक वेळेस तुम्हाला एडिटचा हा ऑप्शन येईल आणि त्यामध्ये एडिटचा ऑप्शन आल्यानंतर हाही प्रश्न महिलांनी त्यावेळेला अजितदादांना विचारल्यानंतर अजितदादांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की याच्यावरती काय पर्याय आहे. तर अधिकाऱ्यांनी त्यावेळी सांगताना अधिकारी यावरती बोलले की तुमचा फॉर्म जर एडिट करण्यासाठी गेला आणि एडिट तुम्ही करत आहात तर तुम्ही पूर्णपणे एडिट त्यामध्ये तुम्हाला काही चुका आहे तर सर्व एडिट करा आणि मग नंतर फॉर्म सबमिट करा. पहिल्यांदा तुम्ही बघून घ्या की तुमच्या चुका काय काय केलेल्या आहेत, त्यानंतर तुम्ही त्या चुका दुरुस्त करा. नंतर हा फॉर्म एडिट होणार नाही, फक्त एकच वेळ एडिट करण्यासाठी ऑप्शन येतो, नंतर एडिट करण्याचा ऑप्शन आपल्याला येत नाही. त्यामुळे पहिल्यांदाच तुम्ही सर्व चुका दुरुस्त पहिल्यांदाच एकदाच करू शकता. पण त्यानंतर तुम्ही हा फॉर्म जर दुसऱ्यांदा एडिट करायचा असेल तर तुम्हाला एडिट करण्याची मुभा नाही, कारण तो फॉर्म नंतर स्क्रुटिनीकडे जातो, चेकिंगसाठी जातो. तो चेकिंगकडे गेल्यानंतर त्यांना त्यामध्ये जर चूक आढळली ती तर तो फॉर्म रिजेक्ट केला जातो. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरणार आहे, तोपर्यंत ऑगस्टची मुदत संपून जाईल. त्यामुळे महिलांनी फॉर्म भरताना हा अचूक आणि व्यवस्थित शांतपणे फॉर्म भरायचा आहे, काहीही चूक न करता. जरी चूक झाली तरी एक वेळा तुम्ही चूक दुरुस्त करू शकता, नंतर चूक दुरुस्त करू शकत नाही. त्यासाठी भरपूर मग कालावधी जाईल, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदाच भरताना व्यवस्थितपणे हा फॉर्म. बऱ्याच जणांना प्रश्न हेही पडले आहेत की आमच्याकडे जमीन दहा एकर आहे वगैरे, याचा दुसरा जो जी आर आला होता त्यामध्ये त्या जमिनीची अट जी आहे ती काढून टाकलेली आहे. त्यामुळे तुमच्याकडे जमीन किती का असेना पण तुम्ही महिला आहे तर तुम्ही आणि तुमचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये आहे तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तर सर्व भगिनींनी माता माऊलींनी हा फॉर्म अचूकपणे भरायचा आहे आणि हा फॉर्म अचूक भरल्यानंतर एकतीस तारीख ही लास्ट आहे. वयोमर्यादा पासष्ट पर्यंत वाढवण्यात आली होती. आणि तुम्हाला अजूनही काही जर ते प्रश्न असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही आमच्या पद्धतीने जे आम्हाला माहिती आहे ते तुम्हाला माहिती पुरवण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू. त्यामुळे या सर्व बाबींकडे लक्ष देऊन अचूक असा फॉर्म भरा आणि फॉर्म एकतीस तारखेपर्यंत तुम्ही भरू शकता आणि तुम्हाला पैसे हे टप्प्याटप्प्याने तीन तीन हजार रुपये येणार आहेत जोपर्यंत याची घडी बसत नाही तोपर्यंत, असं अजितदादांनी सांगितलं. एखाद्या कागदपत्रामध्ये काहीतरी जन्मतारखेची किंवा नावाची काहीतरी दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती अजूनही त्यांनी करून घेऊन या स-, या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करावा, कारण अजूनही आपल्याकडे एक महिना एक महिना दहा दिवस अजून आपल्याकडे आहे. तर त्यामुळे या पद्धतीने जर असेल तर तुम्ही ते कागदपत्र दुरुस्त करून घेऊन या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यामुळे कागदपत्र दुरुस्तीकडे जर नावात बदल किंवा जन्मतारखेत बदल असेल तर कागदपत्र दुरुस्तीकडे जा-, दुरुस्ती जिथं होती तिथं जाऊन ते दुरुस्ती करून हा फॉर्म सर्वांनी भरावा अशी अपेक्षा अजितदादा यांनी केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी फॉर्म भरावा आणि अचूकपणे भरावा आणि याचे आपल्याला आता तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे रक्षाबंधनला आपल्याला हे पैसे मिळणार आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व तुमचेही काही प्रश्न असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आमच्या पद्धतीने त्या कमेंटला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि चॅनलवरती जर नवीन तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या माता भगिनींना सर्वात जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, म्हणजे त्यापर्यंतही त्यांच्यापर्यंतही ही माहिती.